<clears throat> नमस्कार. मी आज तुम्हाला मी एका चित्रपटाबद्दल बोलणार आहे, जो चित्रपट मला खूप आवडला. सध्या OTTवर तो पिक्चर खूपच गाजत आहे. तर तो चित्रपट आहे aapjaisakoi. R Madhavan आणि फातिमा शेख यांचा मेन कॅरेक्टर असणारा हा चित्रपट आहे aapjaisakoi. तर या चित्रपटाचं वैशिष्ट्य म्हणजे हे आहे की या चित्रपटामध्ये एकही खलनायक नाही आहे. अगदी शांत आणि संथगतीने पुढे सरकत जाणारी एक प्रेमकथा आहे. तर याच्यामध्ये माधवनचं कॅरेक्टर जे श्रीरेणु त्रिपाठी अशा नावाने त्यांनी माधवननी त्याची व्यक्तिरेखा साकारलेली आहे. तो की 42 वर्षाचा असतो आणि तो संस्कृत शिकवणारा एक शिक्षक आहे असं दाखवलेला आहे. आणि 42 वर्षाचा झालेला असून पण त्याचं अजून लग्न झालेलं नाही आहे. आणि नायिका आहे ती फातिमा शेख, तिने मधुबोस नावाचं कॅरेक्टर याच्यामध्ये साकारलेलं आहे. तर ती 32 वर्षाची आहे. ती एक स्वतंत्र, आत्मविश्वास आणि परिपूर्ण अशी ती पण एक शिक्षिका आहे, जी फ्रेंच भाषा शिकवते. तर या दोघांची खूप छान अशी केमिस्ट्री या चित्रपटामध्ये दाखवलेली आहे. म्हणजे पारंपरिक मूल्ये आणि त्याच्यातून मग संघर्ष, प्रेम, समानता या गोष्टींवर हा चित्रपट भाष्य करतो. तर वय, अनुभव याच्यातील भिन्नता, म्हणजे 42 वर्षाचा तो हिरो श्रीरेणु आणि 32 वर्षाची मधू यांच्यामध्ये जे एज गॅप आहे तो त्यांनी व्यवस्थित दाखवला आहे आणि त्यांच्यामध्ये असणारं अपेक्षित प्रेम याची मांडणी अत्यंत खूप छान पद्धतीने केलेली आहे. तर स्त्रियांची इच्छाशक्ती किंवा त्यांना निर्णय घेण्याचं जे स्वातंत्र्य आहे किंवा समानतेची जाणीव, तर ह्या चित्रपटातून या मुद्द्यांवर जास्त भर दिलेला आहे. कसं आहे की स्त्रिया लग्नाला आपण सगळेच जण लग्नाला एक संस्कार मानतो, ते एक पवित्र बंधन मानत असतो. मग त्या अनुषंगाने जी पत्नी असते ती पतीला सर्वस्व मानून संसार करत असते, घर सांभाळत असते. पण तिचं स्वातंत्र्य, तिची स्पेस, तिची इच्छाशक्ती याचा विचार सगळ्याच ठिकाणी होतो असं नाही आहे. काही ठिकाणी अपवादही आहे. पण तिलाही मन आहे, तीही दुखावली जाते किंवा तिच्या काहीतरी वेगळ्या अपेक्षा आहेत, याकडे समाजाचं लक्ष नसतंच. समाजाचं म्हणण्यापेक्षा पुरुषांचं लक्ष नसतं की जो नवरा आहे, म्हणजे चार लोकांमध्ये तो नवरा, म्हणजे या सिनेमामध्ये असं दाखवलेलं आहे की माधवनचा जो भाऊ आहे एक, त्यात भाऊ दाखवलेला आहे आणि भावाची बायको. तर भाऊ तो त्याच्या बायकोला अजिबात म्हणजे समान वागणूक देत नसतो. त्या बायकोला तो सन्मान किंवा आदरयुक्त नजरेने पाहत नसतो. तो तिला चार लोकात तू मूर्ख आहेस, तू बावळट आहेस असं सहज तो बोलत असतो. म्हणजे पुरुषांनी काही बायकोला बोललं, चार चौकात तिचा अपमान केला, तिची अक्कल काढली, जे नेहमीचं वाक्य असतं, तुला काय, तुला कुठे अक्कल आहे, तुला काय समजतं, मूर्ख आहेस, बावळट आहेस, असे जे शब्द पुरुष वर्गाकडून वापरले जातात स्त्रियांसाठी, शक्यतो बायकोसाठी. तर हे शब्द वापरणं म्हणजे खरोखरच तिला अपमानित करण्यासारखं आहे. ती पण एक मनुष्य आहे, जागता तो, ती पण एक सजीव व्यक्ती आहे, तिला पण मन भावना आहेत. तर तिला अशा शब्दांनी संबोधणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. तर या चित्रपटामध्ये हेच दाखवलं. मग त्या अनुषंगाने हा चित्रपट म्हणजे असं म्हणू शकू की आपण स्त्रीची मानसिकता हा उलगडून दाखवतो. तिच्या सुप्त इच्छा किंवा आकांक्षा, तिची मतं ह्याच्यावर भाष्य करणारा हा चित्रपट आहे. तर याच्यामध्ये थोडक्यात या सिनेमाची कथा अशी आहे की हा जो नायक आहे श्रीरेणु त्रिपाठी नावाचा, हा टीचर, हा जमशेदपूरमध्ये एक सुसंस्कृत शांत स्वभावाचा संस्कृत शिकवणारा शिक्षक आहे आणि 40च्या घरात असूनही त्याचं अजून लग्न झालेलं नाही, तो एकटाच असतो. आणि अगदी तो म्हणजे पारंपरिक सगळं म्हणजे अगदीच शांत आणि असा जुन्या विचारसरणीचा दाखवलेला आहे, असा तो शिक्षक असतो. आणि जी नायिका आहे मधु बोस म्हणजे फातिमा शेखनी हे जे कॅरेक्टर रंगवलं आहे, तर ती कोलकात्यामधून आलेली एक फ्रेंच शिकवणारी आधुनिक टीचर असते, विचारांची तरुणी आहे. ती अगदी स्पष्ट वक्तेने आत्मनिर्भर आहे. स्वतः प्रेमाबाबत तिचं स्वतःचं मत आहे आणि ते दोघं जेव्हा भेटतात तेव्हा त्यांचं वय, विचार आणि सामाजिक चौकट यांना मागे टाकत त्यांच्यात एक नातं उभं राहतं. तर हे नातं केवळ प्रेमापुरतं मर्यादित राहत नाही, तर ते स्वतंत्रतेचा, आत्मशोधाचा, स्त्रीच्या इच्छांचा तो एक प्रवास दाखवलेला आहे. ह्या दोघांचं प्रेम होऊन लग्न पण करतात ते, पण त्यामध्ये ती हेच सांगते की तुला जसं प्रेम हवं आहे किंवा तू ज्या नजरेने ते एक पती म्हणून तू माझ्याकडून जी अपेक्षा करतो तीच मी तुझ्याकडून करते आहे, असं ती सांगते त्याला. याच्यामध्येच जो नायक आहे माधवन, त्याच्या मोठ्या भावाची बायको की जी नवऱ्याला सर्वस्व मानत असते, पण कुठेतरी तिच्या इच्छांना, आकांक्षांना डावललं जातं आहे आणि तिला सतत अपमानित केलं जात असतं. त्यामुळे मग आयुष्याच्या एका टप्प्यावर, म्हणजे अगदी 40 ओलांडल्यानंतर ते माधवनची जी वहिनी आहे ती दुसऱ्या एका परपुरुषाच्या प्रेमात पडते. प्रेमात पडण्यापेक्षा असं म्हणता येईल की मैत्री होते आणि ती त्या मित्रासोबत जायला तयार होते नवऱ्याला सोडून. आता तुम्ही म्हणाल की हे अगदी चुकीचं दाखवलेलं आहे की मोठी मुलगी असताना किंवा मोठी मुलं असताना वयाच्या या टप्प्यात नवऱ्याला सोडून दुसऱ्या प्रियकरासोबत जाणं हा चुकीचं आहे. हे आपल्या नियमांमध्ये किंवा आपल्या परंपरेत बसत नाही आहे. पण जिथे स्त्रीच्या स्वातंत्र्यावर म्हणजे किंवा म्हणण्यापेक्षा तिला आदर किंवा तिला सतत अपमान केलं जातं, तिच्या इच्छा आकांक्षांना डावललं जातं, तेव्हा अशा गोष्टी घडतात आणि मन नकळत त्या गोष्टीकडे वळतं. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे, पण असं होऊ नये ही बाजू आपण पाहिली पाहिजे. ज्या अर्थी त्या स्त्रीला पुरुषाला आपल्या नवऱ्याला सोडून जावंसं वाटतं तर का, याचा विचार होणं गरजेचं आहे. जसा पुरुष स्वतःबद्दल प्रेम, आदराची, समान वागणुकीची किंवा सन्मान वागणुकीची पुरुष जशी अपेक्षा करतो तशी स्त्रीने केली तर त्यात चुकीचं काहीच नाही आहे. हे त्या सिनेमातून दाखवायचं आहे. पण मग म्हणून असं याचा अर्थ असा नाही की बऱ्याचशा पतीपत्नीमध्ये भांडणं आहेत, वादविवाद आहेत म्हणून पतीने किंवा पत्नी एकमेकांना सोडून, संसार सोडून दुसऱ्यावर जायचं नाही. फक्त इथे तिचं स्पेस, दोघांचंही स्पेस, दोघांचं स्वातंत्र्य आणि दोघांचा सन्मान, दोघांचा आदर महत्त्वाचा आहे. अशी गोष्ट होऊ नये. आणि ती का होते, एखाद्या स्त्रीला दुसऱ्या पुरुषावर जावंसं का वाटतं, हे या सिनेमात दाखवलेलं आहे. ती बाजू आपण बघितली पाहिजे, ना की निगेटिव्ह बाजू. त्यातून पॉझिटिव्ह काय घेता येईल, बाबा ही गोष्ट अशी घडली नाही पाहिजे. समोरचा व्यक्ती आपल्याबरोबर संसार करते, तिला पण मन भावना आहेत, ती पण एक व्यक्ती आहे, सजीव व्यक्ती आहे, तिच्या पण काही इच्छा अपेक्षा आहेत, त्याचा आदर सन्मान पुरुषांनी पण केला पाहिजे आणि तिला मदतही केली पाहिजे. हे त्या सिनेमातून दाखवलेलं आहे. आपण चित्रपट पाहतो पण त्याच्यात जे निगेटिव्ह दाखवलं असेल, म्हणजे ती इथं चुकली, ती दुसऱ्याबरोबर गेली राहायला, ही बाजू आपण उचलून धरतो, हे चूक आहे असं म्हणतो. पण ही निगेटिव्ह बाजू न बघता ते का असं दाखवलं आहे, त्यात पॉझिटिव्ह काय आहे, त्यात शिकण्यासारखं काय आहे, हे यावर विचार करणं फार गरजेचं आहे.
तर हा सिनेमा खरंच खूप छान आहे, बघण्यासारखा आहे आणि त्यातून खरंच काहीतरी बोध घेण्यासारखं आहे. म्हणजे मॅच्युअर रोमॅन्टिक स्टोरी असं म्हणता येईल. पारंपरिक लव्ह स्टोरीपेक्षा थोडासा वेगळा दृष्टिकोन, जिथं वय, सामाजिक नियम आणि स्वाभिमान यांचा संघर्ष दाखवला आहे. आणि जी मधू ही नायिका आहे फातिमा शेख, तिचा एकदम कॅरेक्टर असं पूर्ण अगदी स्ट्रॉंग दाखवलेलं आहे की ती तिचे निर्णय स्वतः घेते आणि ती स्वतःहून सांगते की माझा पण आत्मसन्मान आहे, माझी पण स्पेस आहे, माझं पण स्वातंत्र्य आहे, माझ्या इच्छेला पण तितकाच मान आहे. ही समोरून सांगते, समोरून ती व्यक्त होते. ही गोष्ट महत्त्वाची आहे. जेव्हा लग्नासारखा विषय असतो तेव्हा मुलींनी स्पष्ट असणं, स्पष्ट बोलणं आणि ज्या गोष्टी आवडणार नाहीत त्या बोलून दाखवणं हे खूप गरजेचं आहे. तर आर माधवन आणि फातिमा यांची खूप छान केमिस्ट्री या चित्रपटात आहे, त्यामुळे कथा अधिक खरी आणि जवळची वाटते. त्याच्यामुळे आणि याच्यामध्ये संवाद आणि फक्त संवाद, याच्यामध्ये संवाद पण खूप छान आहेत. फक्त सिनेमामध्ये प्रेम नाही आहे तर स्त्री पुरुष समानता, पितृसत्ताक पद्धती किंवा वैयक्तिक स्वातंत्र्य अशा गंभीर मुद्द्यावरती भाष्य केलेला हा चित्रपट आहे. तर ही aapjaisakoi हे एक परिपक्व प्रेम आणि आत्ममूल्यांची शोध घेणारी अशी कथा आहे, जिथे नात्यांची खरंच गरज, परवानगी आणि नात्यांचं सन्मान केला जातो किंवा एकमेकांना समजून घेतलं जातं. अशा प्रकारची ही लव्ह स्टोरी आहे, जी मॅच्युअर कपलची लव्ह स्टोरी म्हणता येईल. तर हा चित्रपट आवर्जून पहा. तुम्हाला आवडेल की न आवडेल तो भाग वेगळा, पण एक चांगला संदेश देणारी किंवा काहीतरी शिकण्यासारखं त्यातून आहे. प्रत्येक स्त्री पुरुषांनी पाहावा असा हा चित्रपट आहे. तर चित्रपट पहा आणि कसा वाटतो, त्यातलं काय तुम्हाला आवडलं, काही नाही आवडलं हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. अजून कुठल्या चित्रपटाबद्दल तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल किंवा कुठल्या अजून इतर विषयावरती तुम्हाला काही व्हिडिओ हवे असतील तर नक्कीच मला सांगा. तोपर्यंत आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आवडला असेल तरच लाईक करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.